करता, कारण खेळ आणि पैठणीचा खेळ आणि हळदी कुंकाचा म्हणजे दोन्ही विषय एकदम जिव्हाळ्याचे आणि आजचा महिला दिवस, जागतिक महिला दिन. तर सर्वप्रथम मी या ठिकाणी उपस्थित सर्व महिलांना जागतिक महिला दिनाच्या शुभेच्छा देते आणि उपस्थित पुरुषांनी त्याला सहकार्याने इतका सुंदर साजरा करण्याची आम्हाला संधी दिली त्याबद्दल त्यांच्याबद्दल कृतज्ञता व्यक्त करते. मी एवढंच म्हणेन, आम्हाला समानता नकोय, सहचरण हवं आहे. तुमच्यासोबत चालण्याची आम्हाला संधी हवी आहे. आम्ही वेगळं काही मागत नाही आहे, कुठलीच महिला मागणार नाही किंवा फार अवास्तव कल्पना कुणाच्याही नसणार आहेत. फक्त सोबत आणि सहकार्याची भावना ठेवा आणि महिलांनी महत्त्वाचं म्हणजे महिलांना सहकार्य करा, हे जास्त आज गरजेचं आहे. कारण आपणच आपल्याला सहकार्य करत नाही. पुरुषांच्या आपल्याला आजूबाजूलाही लक्षात येईल की पुरुष एका महिलेला पुढे न्यायचं म्हटलं तर जास्त जास्त चांगल्या पद्धतीने काम करतात, पण त्या मानाने महिलेची तेवढी मदत होत नाही.